की आपल्या महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी 1,500 रुपये महिलांना देण्याची नवीन योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू केली आहे. परंतु तो पैसा देण्यापेक्षा आम्हाला अधिक सुरक्षा द्यावी, हे असं माझं एक मुलगी म्हणून मत आहे.
डॉक्टर मुलीवर अत्याचार होतोय म्हणल्यावर तिथं उपचार घेणारी रुग्ण मुली सुरक्षित असतील का, हा प्रश्न पडतो.
I think मेरे पर्सनल ओपिनियन के हिसाब से फांसी की सज़ा देनी चाहिए ऐसे लोगों को, ताकि इससे सबक लेकर आगे जो लोगों की हिम्मत बढ़ी है कि इन्हें सज़ा मिलती नहीं, जो पिछले केसेस में देखा गया है निर्भया की और अभी ये रिसेंटली जो केसेस हुए हैं और दिन ब दिन ये केसेस बढ़ते जा रही है और मोस्टली ऐसी।
मला असं वाटतं लोकांच्या हातात दिलं काय, कायद्यानं दिलं काय, ते मरणारच आहेत. त्यांना फाशीची शिक्षा, जीवन संपवणं म्हणजे त्यांना शिक्षा देणं नाही, टॉर्चर म्हणतात ना, तसं काहीतरी केलं पाहिजे. 36 तास काम करून ज्या मुलीने आराम केला तिच्यावर त्यांनी 2 तासात जे तिनं सोसलं ते त्यांनी निदान 1 वर्ष तरी सोसलं पाहिजे.
और लड़कों को ये देखने से पहले कि लड़की क्या पहन रही है, शॉर्ट ड्रेसेस है या फिर बुरखा पहनी है, it doesn't matter कि वो लड़की क्या पहन रही है, लड़कों को उनकी नज़र नीचे रखनी चाहिए।
खरी आहे, परंतु त्या 50% आरक्षणासोबतच महिलांसाठी जेवढी सुरक्षा पाहिजे तेवढी सुरक्षा आम्हाला भेटत नाही आहे. समाजामध्ये मुलांना जास्त सन्मान दिला जातो, त्यांच्यासाठी म्हणजे ते आहे तिथे कुठे तिथे फिरू शकतात, मनमोकळेपणाने वागू शकतात, पण मुली वागू शकत नाहीत, कारण अशा घटना.
कारण मेणबत्त्या जाळून कोणाला न्याय मिळत नसतो. काय होणार आहे मेणबत्त्या? फक्त प्रकाश होईल. त्या मुलीला कोणी वाचवू शकलं? तिचा प्राण आणू शकला? तिच्या आईवडिलांना कोण काय न्याय देऊ शकलं? कोलकात्यात झालेल्या प्रकाराला सुसाईड दिलं, नाव दिलं, सुसाईड केलं म्हणून.